प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत मला सांगितलं पाहिजे की जवळपास तीस लाख घरं आता आपण बांधतो आणि हा एक रेकॉर्ड आहे की सोळा सतरा तेवीस चोवीस या कालावधीत आपण तेरा लाख घरं बांधली त्यानंतर आवास प्लसमधली आपली जी दोन हजार अठराची यादी होती त्या यादीमध्ये एकूण अठ्ठावीस लाख लोक होते आपल्याला केंद्र सरकारने एकाच झटक्यात तीस लाख घरं दिली तेव्हा आता आवाज प्लस यादीत एकही त्या ठिकाणी कोणीही वेटिंग लिस्टवर नाही आणि त्यानंतर आपल्याला ही परवानगी दिली की आता तुम्ही नव्याने कोणाची जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर त्याकरता नोंदणीचं पोर्टल उघडलं आणि हे तीसही लाख घरं त्यातली तीन लाख पूर्णही झाली या तीसही लाख घरांना आपण ॲडिशनल पन्नास हजार रुपये द्यायचं ठरवलेलं आहे आणि प्लस रूफटॉप सोलर देतो हे पहिल्या दिवशीपासनं यांना विजेचं बिल येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था ही आपण या ठिकाणी केली आहे खरं म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसनाशी संबंधित काही महत्त्वाचे मुद्दे आहेत पण त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आपलं जे काही याचं उत्तर होतं लक्षवेधीचं त्या त्या संदर्भातल्या घोषणा केल्या आहेत त्यामुळे मी पुन्हा सांगून आपला या ठिकाणी वेळ घेणार नाही जे काही आपण वेगवेगळे प्रस्ताव या ठिकाणी करतो ज्यामध्ये बीडीडी चाळ असेल जीटीबी नगर असेल बांद्रा रिक्लेमेशन असेल आदर्श नगर असेल मोतीलाल नगर असेल एसवी पी नगर असेल प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुनर्वसित करून अधिकची आपण निर्मिती करतो माळाच्या छप्पन वसाहतीचा ची योजना आपण केली आहे त्या संदर्भात सेवा शुल्क आपण माफ केलेलं आहे माळा अभिन्यासातील भोगवटा प्रमाणपत्र प्रलंबित असलेल्या इमारती करता देखील आपण अभय योजना त्या ठिकाणी तयार केली आहे स्वयं पुनर्विकासाचं अधिमूल्य हे देखील आपण त्या ठिकाणी कमी केलेलं आहे अमिनभाई कमाठीपुराचा देखील आपण थर्टी थ्री नाईनचा पुनर्विकासाचा प्रस्ताव त्या ठिकाणी टेंडर काढून ते आता तेलही आपण मान्यता दिलेली आहे मुंबईतल्या जुन्या आणि मोडकईस आलेल्या उपकर प्राप्त इमारतीच्या पुनर्विकासाचं नवीन धोरण आपण त्या ठिकाणी मांडलेलं आहे स्वयं पुनर्विकासाच्या संदर्भात प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वात आपण एक कमिटी तयार केलेली आहे आणि अतिशय चांगल्या शिफारसी आल्यामुळे त्यालाही आपण चालना दिली आहे जवळपास सोळाशे इमारती आता या स्वयं पुनर्विकास योजनेमध्ये त्या ठिकाणी पुनर्विकास करतायत आपलं जे काही विशेषतः जलजीवन जल मिशन आहे या जलजीवन मिशनचे कामं जे अर्धवट राहिलेले आहेत त्या संदर्भात मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतो आपल्याला कल्पना आहे की जवळपास पस्तीस हजार कोटी रुपये आपण याच्यावर खर्च केले आहेत पण जे काही सुरुवातीच्या काळातल्या डिझाईनच्या चुका असतील किंवा बाकी गोष्टी असतील आता अर्धवट कामं पूर्ण करण्याकरता या योजनेला चौवेचाळीस हजार कोटी रुपये अजून लागणार आहे चौरेचाळीस हजार आहे ॲडिशनल चौवेचाळीस हजार आहेत त्यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा हजार कोटी रुपयाचा हुडकोशी आपण टायप केलाय ते पंधरा हजार कोटी रुपये आणून आपण काम करतोय शासनाने निर्णय घेतलाय आता हे दायित्व आपण स्वीकारलेलं आहे टप्प्या टप्प्याने आपल्याला पूर्ण केंद्र सरकार आता द्यायला आपण त्यांना प्रस्ताव पाठवलाय आहे पण त्यांचं म्हणणं आहे की तुमची राज्याची एक प्रकारे चूक आहे तुम्ही जेव्हा डिझाईन केली योजना त्यावेळी अनफॉर्च्युनेटली अनेक ठिकाणी आपल्याकडे याचं डिझाईन करताना अधिकाऱ्यांनी घर बसल्या डिझाईन केलं आणि त्यामुळे त्यातल्या अडचणी आल्या पण आता नीट याच्या संदर्भात एजन्सीज लावून थर्ड पार्टीचं जर परीक्षण करून प्रत्येक ही जी योजना आहे त्याला पूर्ण करण्याकरता किती निधी लागणार आहे त्याची प्रशासकीय मान्यता हे आपण करतो आहोत आणि फेर प्रशासकीय मान्यता करूनच त्याला आपण निधी देणार आहोत पंधरा हजार कोटी रुपये त्याकरता आपण उपलब्ध करून देतो